नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र बोडखे CHHAVA24 या यूट्यूब चॅनलतर्फे आपणाशी संवाद साधत आहे. काल भारत व महाराष्ट्रासाठी फार आनंदाची गोष्ट काल झालेली आहे. महाराष्ट्रातील शिवरायांचे 12 गड किल्ल्यांचा हा जागतिक वारसा म्हणून त्याला मान्यता मिळालेली आहे व युनेस्कोच्या यादीमध्ये त्याचा समावेश करण्यात आलेला आहे. तरी ही निश्चितच भारत व शिवप्रेमींसाठी व महाराष्ट्रातील शिवप्रेमींसाठी निश्चितच आनंदाची बाब आहे. तरी हे जे 12 गड किल्ले हे जागतिक वारसा म्हणून जे काल घोषित झालेले आहे त्याची यादी मी आपणास देत आहे. तर हे 12 जे गड किल्ले आहेत ते राजगड, तोरणा, रायगड, प्रतापगड, सिंहगड, पन्हाळा, वसई भायंदर, सिंधुदुर्ग, लोहगड, मुरुड जंजिरा, साजगड व शिवनेरी असे हे 12 गड किल्ले, शिवरायांचे जे 12 गड किल्ले युनेस्कोच्या यादीमध्ये त्याचा समावेश करण्यात आला आहे. व हे गड किल्ले युनेस्कोच्या यादीमध्ये समाविष्ट का झाले, त्याच्या मागची एक ऐतिहासिक पार्श्वभूमी अशी आहे की स्वराज्याच्या स्थापनेमध्ये ह्या गड किल्ल्यांनी निश्चितच त्या काळामध्ये निर्णायक अशी भूमिका घेतली होती. त्याच्यामुळे त्यांचा या जागतिक वारसा यादी युनेस्कोच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. हे त्या काळचे अद्वितीय असे वास्तुकलेचे एक म्हणजे तंत्रज्ञान, त्या काळचं जे एक अद्वितीय असं त्या काळातलं एक तंत्रज्ञान, हे गडकिल्ल्यांचं तंत्रज्ञान आहे. त्याच्यामुळे हा आणि या गडकिल्ल्यांना सांस्कृतिक वारसा आहे व त्या काळातील जीवनशैलीचं ते दर्शन घडवतं. तसंच हे गडकिल्ले मराठ्यांच्या शौर्याचे प्रतीक आहे. त्यांनी जो त्या काळात जो पराक्रम केला निश्चितच त्याचा हा हे प्रतीक आहे. तरी अशा पद्धतीने हे गडकिल्ले हे जागतिक वारसामध्ये युनेस्कोमध्ये समावेश करण्यात आले व युनेस्कोमध्ये या गडकिल्ल्यांना जी मान्यता मिळाली त्याच्या पाठीमागचा भारतासाठी फायदा काय आहे? याचा भारतासाठी फायदा असा आहे की हे गडकिल्ले या यादीमध्ये समाविष्ट केल्यामुळे या गडकिल्ल्यांना जागतिक ओळख मिळालेली आहे. जगातील कुठलाही व्यक्ती याच्यावर संशोधन करेल व अजून शिवाजी महाराजांचा इतिहास, या गडकिल्ल्यांचा इतिहास अजून चांगल्या पद्धतीने त्यांच्या शब्दात, त्यांच्या शैलीमध्ये लोकांसमोर आणण्याचा ते प्रयत्न करतील. हे गडकिल्ले त्या जागतिक या युनेस्कोच्या यादीमध्ये समाविष्ट झाल्यामुळे निश्चितच इथल्या पर्यटनाची, त्या गडकिल्ल्यांच्या पर्यटनामध्ये वाढ होईल. तसेच इथल्या युवकांना रोजगार मिळेल, रोजगारांच्या नवीन नवीन संधी मिळतील व त्याला लागणारा संवर्धनासाठी जो निधी आहे, तो संरक्षित निधी जो आहे तो निधी निश्चितच त्या इथून पुढे भविष्यामध्ये त्याला मिळेल व त्याला अजून चांगल्या पद्धतीने सुशोभित करता येईल, ही त्यामागची भूमिका आहे. व तसेच या गडकिल्ले हे तिथं युनेस्कोमध्ये समावेश झाल्यामुळे हा भारत व महाराष्ट्रासाठी निश्चितच एक सांस्कृतिक अभिमानाची गोष्ट आहे. तर अशा पद्धतीने हे गडकिल्ले युनेस्कोमध्ये समावेश झाल्यामुळे हा अशा पद्धतीने भारताला व महाराष्ट्राला त्याचा फायदा मिळेल. तरी आम्ही चांगल्या विस्तृत पद्धतीने आपल्याला या गडकिल्ल्याची युनेस्कोमध्ये का बरं समावेश करण्यात आला या पाठीमागची पार्श्वभूमी आम्ही आपल्या थोडक्यात सांगितली. जर ही माहिती आपल्याला चांगली वाटली, योग्य वाटली तर तुम्ही आमचं CHHAVA24 हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व आपल्या मित्रांना मंडळीमध्ये त्याला अजून चांगल्या पद्धतीने शेअर करा. ही आपणास नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.